काश्मीरमधील 370वे कलम रद्द होणे ही स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षांतील सर्वात मोठी उपलब्धी आहे. आजपर्यंत भारतावर झालेल्या हल्ल्यांना भारताने कधी उत्तर दिले नाही. मात्र पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान झाल्यापासून प्रत्येक हल्ल्याचा सडेतोड उत्तराने बदला घेतला आहे. असे प्रगल्भ इच्छाशक्ती असलेला पंतप्रधान देशाला लाभणे हे आपले भाग्य आहे. सेवा, सुशासन व गरिबी कल्याण या त्रिसूत्रीवर पूर्ण देशात काम केले जात आहे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्याच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील राहत अनेक गरीब कल्याणकारी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरू केले आहेत. देशातील कोट्यवधी नागरिक याचा लाभ घेत आहेत, असे प्रतिपादन जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळास 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्ताने अहिल्यानगर शहर व जिल्हा भाजपच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना संबोधित करून त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागण्याचा आदेश दिला. यावेळी व्यासपीठावर आमदार विक्रमसिंह पाचपुते, अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुवेंद्र गांधी, शहर जिल्हा उपाध्यक्ष धनंजय जाधव, मनोज कुलकर्णी, अंबादास पिसाळ, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी थोरात, शहराध्यक्ष प्रिया जानवे, सचिन पोटरे, विनायक देशमुख यांच्यासह सर्व जिल्हा कार्यकारिणी सदस्य, सर्व मंडल अध्यक्ष, जिल्हा मोर्चा अध्यक्ष व कार्यकारिणी व पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. मंत्री विखे पुढे म्हणाले, विश्वनेता नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या काळास 11 वर्ष पूर्ण होणे ही भूषणवाह व गौरवास्पद गोष्ट आहे. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याने महायुतीला जनादेश दिला आहे. भारतीय जनता पार्टीने योग्य रणनीतीने व लोकशाही मार्गाने विधानसभा निवडणुका जिंकल्या आहेत. त्याच रणनीतीवर आता महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायती या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाताला व नेतृत्वाला मोठे यश असल्याने याही निवडणुका भाजप जिंकून शतप्रतिशत भाजप सर्वत्र होणार आहे. यासाठी तिन्ही जिल्हाध्यक्षांनी व नव्या मंडल अध्यक्षांनी आपल्या भागाचा दौरा करून मतदारसंघ पिंजून काढावा. राज्य मंत्रिमंडळाचे पावसाळी अधिवेशन संपल्यावर राज्यात कधीही निवडणुका लागण्याची शक्यता आहे. आता आमच्या निवडणुका संपल्या आहेत. येणाऱ्या काळात तुमच्या निवडणुका लागणार असल्याने सर्वांनी तयारीला लागावे. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या व प्रश्न जाणून घेत उत्तरे दिली. ते म्हणाले, संगमनेर, नेवासा व श्रीरामपूर या तालुक्यांमध्ये भाजपचे आमदार नाहीयेत, त्यामुळे तेथील प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोककल्याणासाठी पुढाकार घेतला आहे. अनेक योजना सुरू करून सामान्यांच्या विकासासाठी हातभार लावला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करून अहिल्यानगर जिल्हा दुष्काळमुक्त करण्याचा माझा प्रयत्न आहे, असेही मंत्री विखे यांनी सांगितले.
आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या मंडल अध्यक्षाची निवड झाल्यानंतर आणि जिल्हा अध्यक्षाची निवड झाल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच आपण एकत्रपणे जमलेलो आहोत. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने तिन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या सर्व मंडळाचे अध्यक्ष यांचं मी आपल्या पक्षाच्या वतीने, आपल्या कार्यकर्त्यांच्या वतीने मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज एक चांगला योग आहे की आपण सर्वजण आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना त्यांच्या प्रधानमंत्री कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. तो सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय भूषणाव गोष्ट आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्यानंतर सलग 3 वेळा प्रधानमंत्री होण्याचा बहुमान आणि सलग 11 वर्ष प्रधानमंत्री राहण्याचा जो बहुमान हा आदरणीय मोदी साहेबांना मिळाला, त्याचा गर्व आपल्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आहे. मी आत्ताच आपण आल्यानंतर ती प्रदर्शनी पाहत होतो आणि खरं आपल्या कार्यकर्त्यांनी ती पाहिली पाहिजे. त्याच्यामध्ये सरकारची उपलब्धी काय ते पुस्तिका बहुतेक सगळ्यांना मिळाली असेल. 11 सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणचे 11 7 बऱ्याच लोकांनी माहीतच नाही आहे. तर आपण ढोबळपणाने बोलत असतो. जे social media मधून येते, जे प्रसार माध्यमातून दाखवले जाते, त्याच्या पलीकडे आपण चर्चा करत नाही. गावात बसल्यानंतर, शहरामध्ये कट्ट्यावर बसल्यानंतर 11 वर्षाची उपलब्धी या देशाची आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्र्यांच्या मोदी साहेबांच्या माध्यमातून कशी झाली ही जरी आपण चर्चा केली सामान्य नागरिकांबरोबर तर तुम्हाला मी सांगतो त्याचा एक मोठा परिणाम असतो. आपण फक्त राजकारणाची चर्चा करत बसलो आपण, लोक त्याला कंटाळले आहेत, लोक त्याला काही मिळालं नाही म्हणून हा बोलतो, किंवा कारण अनेक असतील. परंतु ही थोडं आपण विचार केला पाहिजे की 1.5 कोटी सदस्य असणारा आपला पक्ष हा जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा राजकीय पक्ष आहे आणि या पक्षाचं नेतृत्व जे करतायत ते सुद्धा विश्वनेता आहेत.
1.5 कोटी सदस्य का झाले भारतीय जनता पक्षाचे? ते राधाकृष्ण विखेला पाहून नाही झाले, आणखी कोणाला पाहून नाही झाले, तर सगळ्या देशाच्या या 1.5 कोटी लोकांचा विश्वास विश्वनेते आदरणीय मोदी साहेबांच्यावर आहे म्हणून हे सदस्य होऊ शकले. आणि हीच खूणगाठ मनामध्ये बांधून आपल्या या संपूर्ण वाटचालीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने काय काम केलं, म्हणजे कोविडपासून लोकांना आठवण करून दिली पाहिजे. कोविडमध्ये ज्यावेळी सगळं जग ठप्प झालं त्या काळामध्ये त्यांनी आमच्या देशाचा कोणताही नागरिक उपासमारीने जाऊ नये ती योजना ज्यावेळी सुरू केली, 80% लोकांना मोफत धान्याची आज सगळ्यात चालू आहे. जे पक्षाला मतदान करतात ते त्याचा फायदा घेतात, त्यांना मिळतो, आणि जे मिळत नाही पक्षाला मत बरोबर नाही आहे ते सुद्धा फायदा घेतातच. म्हणून मी मधल्या काळामध्ये मी मागे पालकमंत्री असताना या सगळ्या योजनेचे जे फ्लेक्सबोर्ड जे आहेत ते प्रत्येक धान्य दुकानाच्या बाहेर मी लावले होते. ही मोदी साहेबांची योजना आहे, काँग्रेसवाले सांगायची आमची योजना आहे. परंतु मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या योजनेच्या पार्श्वभूमीवर आता अनेक गरीब कल्याणकारी योजना राज्य त्यांनी सुरू केल्या आहेत. मी त्याचा उल्लेख केला, ही तर एक मोठी योजना होती 80% मोफत धान्याची, परंतु प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आज देशामध्ये कोट्यवधी लोकांना आज घरकुलं देण्याचा उपक्रम सुरू आहे. आपल्या राज्य सरकारने सुद्धा मी माननीय देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करीन की प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाला आता आपण राज्य सरकारनं मोफत सोलर द्यायचा निर्णय केलेला आहे. सरकार पैसे खर्च करणार आहे. अशा ज्या योजना गाव पातळीवर आपण ज्या राबवतोय त्याचा लाभ पक्षाने कसा घेतला पाहिजे या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. राज्य सरकारच्या योजना बऱ्याच आहेत. आपण लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. विरोधकांनी टीका केली, लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील, पैसे चालू आहे. शेतकऱ्यांच्या करता मोठा निधी सरकारने उपलब्ध करून दिला. सरकारच्या प्रती बांधिलकी आपल्या सरकारने नेहमीच दाखवलेली आहे. आज भारत सरकारने सुद्धा कृषी क्षेत्रातली गुंतवणूक 1 लाख कोटीपेक्षा जास्त वाढवलेली आहे. काल परवाच काही 2-3 धान्य पिकाचं MSP जे आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत त्या ठिकाणी वाढवलेली आहे.
आणि हे सगळं करताना सामान्य माणूस हा केंद्रभूत मानून त्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये काय विचार करता येईल त्या संबंधी या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे. जी स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जींनी भूमिका घेतली त्यावेळी काश्मीरच्या बाबतीमध्ये, एक निशान नाही नाही लोकांनी बोललं पाहिजे ना देवी, एक त्यांचं जे बलिदान त्यांनी दिलं ते बलिदान व्यर्थ गेलं नाही. 370वा कलम त्या ठिकाणी आणला आणि तुम्ही सभागृहातलं त्यावेळेचं भाषण पार्लमेंटमधलं आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाईचं ऐकलं असेल तर जो एक प्रचंड आत्मविश्वास ही योजना त्याच्यामध्ये राबवण्यामध्ये, अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांनी दाखवली. मला वाटतं देशाच्या 75 वर्षाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या स्वातंत्र्याच्या निमित्तानं आज सगळ्यात मोठी उपलब्धी या 370 कलम हटवण्यामध्ये या भारत सरकारने केलेली आहे. दुर्दैवाने आता मधल्या काळामध्ये जी पाकिस्तानच्या आशीर्वादानं ज्या अतिरेक्यांनी आपल्या 26 निरपराध नागरिकांची हत्या केली, ऑपरेशन सिंदूर सुरू झालं. ऑपरेशन सिंदूरचं वैशिष्ट्य काय कोण सांगू शकेल का? बरोबर सांगतात. आत्मनिर्भर भारताची जी घोषणा सुरुवातीला प्रधानमंत्र्यांनी केली होती त्यावेळी टीका झाली की भारत काय करणार आहे, असं करू शकणार आहे का? परंतु ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैनिकांनी, नौदलानं, वायुदलानं जे शौर्य दाखवलं त्याच्यामध्ये पूर्ण भारतामध्ये निर्मित झालेल्या शस्त्रांचा वापर झाला आणि त्यातून पाकिस्तानचा बिमोड झाला. ब्रह्मोस मिसाईल आहे, आकाश आहे, अग्नी आहे. बरं, आपण आत्मनिर्भर करता गेलोच नसतो आपण. आज पाकिस्तान भिकायला लागलेलं आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कर्जावर तो देश अवलंबून आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडावर. आणि आज आपल्या देशामध्ये आता जे आकडेवारी पाहिली आपण तर $782 बिलियन एवढं आपल्याकडे फॉरेन रिझर्व्ह आहे. म्हणजे 2013 2003 ते 2014 पर्यंत तो 282 काहीतरी 300 होता, 312 होता आणि या 10 वर्षात तो 782 झाला. हे मुळात देशामध्ये ही संकल्पना मांडताना जो परवाचा कार्यक्रम आपण जर पाहिला, काश्मीरच्या कटरा ते श्रीनगरमध्ये जाताना जो चिनाबचा पूल बांधलेला आहे तो जगाच्या पाठीवर एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. आपल्या देशाला अभिमान वाटावा इतकं उत्तम इंजिनिअरिंग जगातला सगळ्यात मोठा पूल बांधताना आपण सिद्ध करून दाखवलेला आहे. त्या महिलेचं नाव विसरलो मी, नाही तिला त्या महिलेचं नाव, इंजिनियरचं, महिलांना माहीत पाहिजे ना, एक जण सांगा ना, माधवीलता. आता माधवीलताचं किती जगभर कौतुक होतंय. मी खरं म्हणजे त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने तिथं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. पण जी प्रगल्भ इच्छाशक्ती एखाद्या नेत्यामध्ये असेल तर देशाचं काय परिवर्तन होऊ शकतं हे आपल्या असंख्य उदाहरणातून मला ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आणि हेच काम पुढच्या वर्षा आठवड्यामध्ये, महिनाभरामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या 3 मंत्रावर या देशाच्या विकासाची रचना जी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी केली होती त्याचं यश आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतं. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यामध्ये सगळी मंडळी काम करतो. आज नदीजोड प्रकल्प राज्याला दुष्काळमुक्त करण्यासाठी माननीय देवेंद्रजींनी जो पुढाकार घेतलेला आहे त्यामध्ये विदर्भातला वैनगंगा नळगंगा प्रकल्प 10 लाख हेक्टरला पाणी मिळणार आहे. 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. आपल्या दुष्काळी नगर जिल्ह्याच्या गोदावरी खोऱ्यामध्ये मग कुकडे असेल, मुळा असेल, गोदावरी असेल, या सगळ्या खोऱ्यांमध्ये, सगळ्या धरणांमध्ये अतिरिक्त पाणी येण्याकरता आपण सुद्धा काही प्रकल्प आराखडे तयार करतोय. पुढच्या 4 वर्षामध्ये आपल्याला जिल्हा आणि गोदावरी खोरे दुष्काळमुक्त करायचं आहे हा संकल्प आपण केलेला आहे. आणि या सगळ्या प्रयत्नाला आदरणीय प्रधानमंत्र्यांचं पाठबळ आहे. आज माननीय देवेंद्रजी आपले नेते ज्या गतीनं आणि ज्या पद्धतीने त्यांचं कामकाज सुरू आहे राज्यभरामध्ये, समाजाच्या प्रत्येक घटकाला त्याचं त्याला न्याय देता आला पाहिजे ही भूमिका राज्य सरकारने घेतली. आणि त्या अनुषंगानं आता आपल्या राज्याची बांधणी, राज्याच्या विकासाच्या कामाची मांडणी त्या ठिकाणी सुरू आहे. आणि मित्रो, हे सगळं आपल्याला आपण ज्यावेळी करतो हे केवळ आणि केवळ योजना आणून थांबत चालणार नाही, त्या केवळ आपण फक्त प्रभावी अंमलबजावणी आपण त्यामध्ये करणं आवश्यक आहे, तरच या योजनेचं प्रतिबिंब समाजावर आपल्याला पाहायला मिळेल. आज जिल्ह्यामध्ये विधानसभेला यश मिळालं, दुर्दैवाने रामभाऊचा एक अपघात झाला आणि श्रीरामपूरला आपले दोन लोक उभे राहिले, तीन लोक उभे राहिले, परंतु जो जनादेश या जिल्ह्याने महायुतीला दिलेला आहे त्याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही बसणाऱ्या कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे. तुम्ही अहोरात्र घेतलेले परिश्रम त्याचा तो परिणाम आहे. आणि मग आता महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर एखाद्या राजकीय पक्षाला 135 जागा मिळणं हा सुद्धा एक नवीन विक्रम आहे, जो माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने करून दाखवला आहे. समितीच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निमित्त आपल्याला करायचं आहे. आता आपण सगळ्या कमिट्या करतोय. मी काय आता म्हणून मंडळाध्यक्षांची मी मिटिंग घेणार आहे, त्यांना मी काही सूचना करणार आहे आणि त्यानंतर मग हे काम अतिशय वेगाने करायचं आहे. काही सगळे अधिकार माझ्याकडेच आहे, कमिट्या नेमण्याचे, SO नेमण्याचे, त्यामुळे त्यांना कोणाकडे जायची कुठं आवश्यकता नाही दुसरीकडे. मग आमच्या ताजने त्यांनी मुद्दा उपस्थित केला संगमनेरचा, तर आपण करू तो. अमोलला घेऊन बसावं लागेल, विठ्ठलरावला घेऊन बसावं लागेल, आपलेच आमदार आहेत ते सगळे, आपण ते शिंदे सेनेला दिले आमदार आहेत. श्रीरामपूरला काही अडचण येणार नाही, तिथं आपण चर्चा करून बसू. पण कार्यकर्ता या कमिट्याच्या माध्यमातून, SOच्या माध्यमातून त्याच्यावर ते दायित्वच आहे की उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाताना आपल्याला 100% भाजप आपल्याला जिल्ह्यामध्ये प्रत्येक संस्थेत भाजप झेंडा फडकायला पाहिजे, हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि असे काही नाही आहे, फक्त समर्पित भावनेने काम करायचं. समर्पण नसेल किती कमिट्या करा, मला मिळालं नाही त्याला मिळालं. आता ज्या मर्यादा आहेत कमिटी सदस्य नेमण्याचे ते आहेतच ना, पण त्याच्यामध्ये तिन्ही जिल्हाध्यक्षांनी माझी विनंती आहे, नवा जुन्याचा आज विचार करा. पुढचे 10 दिवस मोहिते साहेब आपण नगर शहराचा दौरा करा, वाढवाई तुम्ही आहेत, बाबासाहेब आहेत, आपले माजी अध्यक्ष अभय आहेत, सुरेंद्र आहेत.
विखे साहेबांचं प्रथम आभार की मानले पाहिजे की कार्यशाळा मला असं वाटतं जशी विखे साहेबांनी आज घेतली तशी महाराष्ट्रात कुठे जरी आपण गेलो तरी आपल्याला अशी कार्यशाळा बघायला मिळायची नाही. कारण की त्यांनी आल्याबरोबर फक्त कार्यक्रम आवरून घ्यायचा लवकर, मग आपण मार्गदर्शन करू आणि सगळे ऐकतील अशी गोष्ट न करता खरं म्हणजे.
लोकांमध्ये काय आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे आणि प्रत्येकाला कोणत्या ठिकाणी कोणती अडचण आहे ही खरं म्हणजे त्यांनी जाणून घेतली आणि जाणूनच नाही घेता त्यांनी पाठीमागं लगेचच लिहून देखील घेतली माणसासहित की या माणसाचं आणि या व्यक्तीचं या भागात कुठला प्रॉब्लेम आहे. खरं म्हणजे असं नेता लाभणं हे आपलं भाग्य आहे. निश्चित मागील 2.5 वर्षामध्ये 2022मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, विखे साहेब पालकमंत्री आणि महसूल मंत्री झाले, तर आपण पाहिलं की संपूर्ण जिल्ह्याला मोठ्या स्वरूपात ताकद त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आणि त्याच ताकदीच्या जोरावरती आपल्याला 5 वर्षामधले 2.5 वर्षे आपल्याला माहिती की आघाडीचं सरकार असताना पूर्ण अवघड परिस्थिती झाली. केवळ त्यांच्या माध्यमातून जिल्ह्याला न्याय मिळाला आणि 2.5 वर्षात आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळाले. आणि चांगले दिवस पाहत असताना 2.5 वर्ष आपण चांगल्या प्रकारची ताकद त्यांनी महिलांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीचा एक ना एक माणूस प्रत्येकाला खरं म्हणजे त्यांच्या माध्यमातून ताकद मिळाली. आणि त्यामुळं आपण पाहिलं की मोठी संघटना आपण मागच्या 2.5 वर्षामध्ये बांधली गेली आणि त्याचाच खरं म्हणजे मोठी ताकद भारतीय जनता पार्टीने लोकसभेच्या निवडणुकीला देखील लावली होती. पण काही अपप्रचार आणि निगेटिव्ह गोष्टींमुळे ती निवडणूक थोडक्यात तसं पाहायला गेलं तर बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा आपल्या हातून अगदी थोडक्यात ती निवडणूक हातातून निघून गेली. आणि तोच प्रत्येका भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात तो राग आणि आपण 2.5 वर्षामध्ये
आमदार विक्रमसिंह पाचपुते म्हणाले, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला संधी मिळावी यासाठी मी प्रयत्नशील आहे. या निवडणुकांसाठी पक्षाने सर्वे सुरू केला आहे. त्यामुळे या सर्वेमध्ये तुमचे नाव यावे यासाठी आपापल्या वॉर्डात, गटात व गणात मोर्चेबांधणी सुरू करा. सर्वेत जर तुमचं नाव आले तर तुमचा विजय दूर नाही, असे सांगून त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्यास सांगितले. शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते स्वागत करताना म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात 11 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद शहरातील व जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना झाला आहे. यासाठी दिनांक 9 ते जून 21 दरम्यान भाजपाच्या वतीने शहरासह जिल्ह्यात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, असे सांगून कार्यक्रमांची रूपरेषा सांगितली.
आज संपूर्ण नगर जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा बंधन लॉन अहिल्यानगर येथे आयोजित केली होती. या कार्यशाळेला या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर श्रीगोंद्याचे आमदार माननीय पाचपुते साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर अक्षय कर्डिले साहेब उपस्थित होते. आमचे दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप बालसिंग, नितीनजी दिनकर हेही या कार्यशाळेस उपस्थित होते. या शहराचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे, आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष धनंजय जाधव, आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुनील रामदास साहेब, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या कार्यशाळेस उपस्थित होते. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत या कार्यशाळेत जी प्रदर्शनी आपण लावली, 11 वर्ष जे मोदी सरकारचे यशस्वी पूर्ण झाले त्यासाठी जी प्रदर्शनी लावली तिचं उद्घाटन आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते केले. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते केला आणि कार्यशाळा जी आयोजित केली त्यात पुढील 9 जून ते 21 जून हे जे विविध उपक्रम पार्टीच्या वतीने मंडल स्तरावर, बूथ स्तरावर, जिल्हा स्तरावर आपण राबवतोय त्याची माहिती आपण कार्यकर्त्यांना दिली. आणि 11 वर्षात मोदी सरकारने ज्या देशाची आपली प्रगतीपथावर घेऊन गेलं आहे त्या सगळ्या उपक्रमाची माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण कार्यकर्त्यांना दिली. आणि या कार्यशाळेस सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते, शहरातील कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांचे मी परत एकदा कार्यशाळेच्या माध्यमातून आपण मोदी सरकारने 11 वर्षात जे देशभरात कामं केलीत ते आपण जनतेपर्यंत पोहोचवतो आहोत. आणि त्याचबरोबर या सरकारच्या माध्यमातून विविध योजना थेट जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे कार्यकर्ते बूथ स्तरापर्यंत जातील. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने 5 जून ते 21 जून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण राबवतोय. त्याचबरोबर आपण 21 जूनला योग दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. विश्व नेते, विश्वगुरू आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला जो एक दिवस संपूर्ण जगाला योग दिन दिला आहे तो आपण 21 जूनला मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. 23 तारखेला जनसंघाचे संस्थापक, भारतीय जनता पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जो बलिदान दिवस आहे तोही आम्ही बूथ स्तरापासून मंडल स्तरापर्यंत, जिल्हा स्तरापर्यंत मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. आणि 25 तारखेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या दिवशी साधारणतः काँग्रेसच्या सरकारच्या काळात संविधानाची, लोकशाहीची जी गळचिपी झाली आणि माध्यमांची जी गळचिपी झाली आणि देशभरात आणीबाणी लागू केली आणि आमचे सगळे जे मिसाबंदी होते, जे लोकतंत्र सेनानी होते, त्यांनी जो लढा दिला त्या सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी आम्ही 25 जूनला विविध कार्यक्रम आयोजित करतो आहोत आणि या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन होतं. धन्यवाद.
जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नूतन मंडळ अध्यक्षांची लवकरच विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात येणार आहे. यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता करावी असे आवाहन केले. दिलीप भालसिंग म्हणाले की येणाऱ्या निवडणुकांसाठी सर्व मंडल अध्यक्षांनी बूथ रचनेच्या कामाला तात्काळ सुरुवात करायला हवी. या निवडणुका पूर्ण ताकदीने लढण्यासाठी बूथ रचना खूप गरजेची आहे. ते पुढे म्हणाले की पक्षाच्या सदस्य नोंदणीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, ज्यामुळे जिल्ह्यात सदस्य नोंदणीचं जे उद्दिष्ट होतं ते पार करून आपण पुढे गेलो आहोत.
एखाद्या बूथला 100 बूथ आहेत, 80 आहेत, काही शहराच्या ठिकाणी कमी आहेत. आपण प्रथमतः साहेबांनी सांगितलं तसे ते बूथ प्रथमतः या ठिकाणी पुनर्गठित आहेत का नाही, त्या बूथ या ठिकाणी 12 लोकांची समिती आहे का नाही हे पाहणे, मग त्या लोकांना कुठल्या कमिटीत घ्यायचं साहेब ठरवतील. परंतु आपलं मंडल अध्यक्षांचं पहिलं काम हे आहे की आपण ती बूथ रचना कंप्लीट करणं, आपली 60 लोकांची कार्यकारिणी या ठिकाणी करून जिल्ह्याकडे पाठवणं, जिल्हा प्रदेश विभागीय कार्यालयात पाठवून त्याची मंजुरी घेईन, आपली जिल्ह्यात काय कार्यकारिणी करायची त्याच्यासाठी काय नाव असतील तर आपण देणे. आपल्याला आता हे संघटन साहेबांनी सांगितलं की पहिला संघटनेसाठी द्यायचं आणि मग बाकीच्या निवडणुकांसाठी साहेब आपल्यासाठी सक्षम आहात, ते बाकीचा वेळ देणार. परंतु कार्यशाळा ही जिल्ह्याची झाली, याच्यानंतर ज्या त्या जिल्ह्याची होईल, प्रत्येक मंडळावर सुद्धा अशी आपल्याला कार्यशाळा प्रत्येक पदाधिकारी बोलून करायची. याच्यासाठी आपण पाहुणे बोलायचे. आता इकडे कर्डिल साहेब आहेत, तिकडे मोनिकाताई आहेत, तिकडं राम शिंदे साहेब आहेत, सुजय दादा आहेत, विक्रम पाचपुते आहेत, त्या त्या इकडे समजा उत्तरेत सुद्धा नितीन भाऊला विचारून ते ते प्रमुख पाहुणे बोलून आपल्याला तालुक्याच्या लेवलला कार्यशाळा करायच्या. संघटनेचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि नामदार साहेब याच्या बाबतीत अतिशय सिरियस आहेत. ते पहिले बोलत असतात की तू काम करतोय, तुझं त्या गावात काय काम आहे, बूथवर काम आहे का, मंडळात काम आहे का, ही सर्व आपली जबाबदारी आहे. आणि ह्या माध्यमातून आपल्याला साहेबांनी सांगितलं नाही तर महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य होऊन, आणि साहेबांना सांगतो साहेब आपल्याला जे उद्दिष्ट दिलं होतं, उत्तर असेल, दक्षिण असेल, शहर असेल, सदस्य नोंदणीचा उद्देश आपण पार पडून पुढे गेलो. आपले बूथ रचना सुद्धा या ठिकाणी जवळजवळ 70-80% साहेब झालेले आहे. काही ठिकाणी आपल्याला पुनर्गठित म्हणजे राहिले काही बूथ, पण आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सुद्धा प्रत्येक मंडळात जाऊन आम्हाला परवाच याद्या दिल्यात नाशिकला, या सुद्धा आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली 100% खाली जाऊन ती राहिलेली बूथ रचना सुद्धा या महिनाभरात आम्ही आपणास पूर्ण करून देऊ. आणि आपण सर्वजण आलात, पण एक साहेबांचं विशेष आभार मानायचे की आता अतिवृष्टी झाली, त्याच्यात आमचा नगर तालुका मोठ्या स्वरूपात होता, एक आभाळ पडल्यावर पाऊस झाला. साहेब दुसऱ्या दिवशी आले, सगळ्या गावांना भेटी दिल्या आणि ज्या गोष्टी पंचनाम्यात होत नाहीत त्या गोष्टी बसवण्यासाठी साहेबांनी सर्व प्रशासन यंत्रणेला सांगितलं की पाऊस आत्ता मागाशी म्हटलं की पाऊस नियमात पडला नाही तर तुम्ही कुठले नियम शेतकऱ्यांसाठी ते व्यावसायिकासाठी लागू नका. मी साहेबांच्यासाठी एक टाळ्या आपल्याला विनंती करतो की आणि सांगतो की सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आज आपण इथं आमच्या मंडळातले अध्यक्ष आहेत, बंधारे असतील, रस्ते असतील, दुसऱ्या दिवसापासून त्या ठिकाणी सुरू झालंय. आणि काही लोकप्रतिनिधी नुसतं फोटो काढला, राहुल भाऊनी तसे सांगितलं त्याच्यात एखादा किलो गारा वाटला आणि त्याचे ते टिमके वाजवतात, परंतु आपली यंत्रणा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असते, कल्लील साहेब असतील, त्या ठिकाणी विक्रमदादा होते, त्या ठिकाणी दाते सर होते, अतिशय या ठिकाणी साहेबांच्यामुळं तत्पर सेवा आणि सर्व अधिकारी कामाला. साहेब, आमची आणखीन एक विनंती राहणार आहे की यंत्रणा आलेली, फक्त आपण थोडी त्यांना आणखीन सूचना दिली तर राहिलेले जे कामं काही ते म्हणतात की हे झेडपीकडे आहे, हे इरिगेशनकडे आहे, जर आपण थोडं सांगितलं राहण्याचं तर तेवढं आमचं एकाच यंत्रणामार्फत ते कामं होऊन जाते, यंत्रणा आले अशी आपल्याला विनंती करतो. आपण मोठ्या संख्येने आलात, हा उद्देश फक्त कार्यशाळेचा आहे आणि आपण कार्यशाळा सर्व मंडल अध्यक्षांनी करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यशाळेचे सूत्रसंचालन अशोक गायकवाड यांनी केले, तर बाबासाहेब वाकळे यांनी आभार मानले. कार्यशाळेच्या सुरुवातीला मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते एका महत्त्वाच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. हे प्रदर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 11 वर्षांत देशात केलेल्या विकासाची सचित्र माहिती देणारे होते. या प्रदर्शनाचे नाव भारताची विकास गाथा असे. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर हे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.